छत्रपती मुस्लिम ब्रिगेड तर्फे जोडे मारो आंदोलन नाशिक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करून छत्रपतींची अवहेलना करणाऱ्या रा राहुल सोलापूरकर याला छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले यावेळी प्रदेशाध्यक्ष अजित पठाण मुख्तार शेख बबलू शेख रफीक साबीर श्याम गायकवाड दिनकर गायकवाड फैज शेख शेख गफ्फार शेख फारुख शेख सांडू शेख बाशीत, खुरेशी रिज्जी मुल्तानी सय्यद जब्बार इक्बाल काझ्री आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या फोटोला जोडे मारून आणि त्यांच्या प्रतिमेला आग लावून चालण्यात आलं कारण ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी ह्या छत्रपतींवर वार केला त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीची अवलाद आज पुन्हा जन्माला आलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींना सहकार्य करणाऱ्या मुस्लिमांचं योगदान जेव्हा समोर येतं त्यावेळेस अशी कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलादी समोर येऊन छत्रपतींचा अपमान करतात कारण वाघनखा पाठवणारा मुस्लिम रुस्तमे जमाल होता आणि त्यावेळेस अफजलखानाचा कोथळा फाडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच वाघनखानी केलं आणि त्यावेळेस छत्रपतींवर वार करणारा हा कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि त्याची पिल्लावळी आज सुद्धा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी पलायन केलं त्यावेळेस ज्या कोठडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवण्यात आलं होतं त्याच ठिकाणी मुस्लिम समाजाचा मुस्लिम मावळा मदारी मेहर हा छत्रपतींच्या बिछाण्यावर झोपला आणि छत्रपतींना पलायन करण्यासाठी तिथून सहकार्य केलं आणि हा राहुल सोलापूरकर यांनी म्हणे लाच देऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज आगल्या किल्ल्यातून निघाले अशा प्रकारच्या नीच प्रवृत्तीचं वक्तव्य व्त करून आज संपूर्ण शिवप्रेमींचा भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि शासनाला सुद्धा इशारा देत आहोत तर नेहमी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा केला जातो आणि तो यापुढे सहन केला जाणार नाही यापुढे जो कोणी छत्रपतींचा अपमान करेल त्याला ब्रिगेडी माध्यमातून आणि ब्रिगेडी दणका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज आम्ही अशी शासनाकडे मागणी करत आहोत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड जिंदाबाद जिंदाबाद